SANGLI शामरावनगर वासियांचा आयुक्तांसमोर समस्यांचा पाढा, आयुक्तांकडून पाहणी करण्याचे आश्वासन. SANGLI महापालिका क्षेत्रात सध्या मे महिन्यात कधी नव्हे एवढा पाऊस झाला आहे. महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक अठरामधील शामराव नगर येथील Kolhapur road, Gangotri Nagar, Kalika Nagar, Rukmini Nagar, Latthe society, Shriram colony, Zaheer Masjid परिसरात मोठ्या पा प्रमाणात पावसाचं पाणी साचल्याने अजून नियमित पावसाचे आगमन व्हायचे असतानाही सध्या अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून शामरावनगर परिसरात समस्या सातत्याने उद्भवत आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी शामरावनगर परिसरातील भाजपाचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते राजू उर्फ प्रमोद नलवडे, अमर पडळकर, शहाजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांची भेट घेऊन समस्यांबाबत नागरिकांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. स्थानिक नागरिकांनी आयुक्तांसमोर समस्यांचा पाढा वाचायला सुरू केल्यानंतर आयुक्तांनी स्वतःहून उद्या शामरावनगर भागाची पाहणी करून पावसाळ्यापूर्वी गुंठेवारी भागात पावसाळी मुरुमाची व्यवस्था करून देऊ असे आश्वासन दिले आहे. यावेळी उदय भडेकर, आनंद देसाई, संदीप लिंगले, संताजी ठोंबरे, वैशाली पडळकर, माधवी दळवे, ज्योती भुते, सुवर्णा कर्नाळे, वर्षा भोसले, समीर मोमीन, लियाकत शेख, आरिफ शेख, सुमित शिंदे आदी नागरिक आणि भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक अठरा शामरावनगर आणि उपनगरातली परिस्थिती आता अतिशय बिकट झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही आता माननीय आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आणि आयुक्त साहेबांनी पाहणी करायची आम्हाला शब्द दिलेला आहे. येऊन आम्ही सगळं पाहणी करतो आणि त्याच्यावर जरूर योग्य ती कारवाई करूया असा आम्हाला आयुक्त साहेबांनी आता शब्द दिलेला आहे. समस्या शामरावनगर रस्ते सगळे खराब झालेले आहेत. रिकामे जे प्लॉट आहेत त्या प्लॉटमध्ये सगळं पाणी भरलेलं आहे आणि रस्ते खराब होऊन तिथं चिखलमय झालेलं आहे. लहान मुलांना स्कूलला सोडता येत नाही, आणता येत नाही. अशा बऱ्याच समस्या, आरोग्याच्या समस्या उद्भवलेल्या आहेत. त्यामुळं त्या संदर्भात आम्ही आयुक्त साहेबांना आता भेटलेलो आहे. त्यांनी येऊन पाहणी करायचा शब्द दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.